गेल्या 1.5 महिन्यापासून काकी या बारामतीमध्येच आहेत.
मतदारांना एक संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न होतो.
आज मतदान असताना त्या भेटायला जाण्याचं कारण काय?
आता वातावरण सुप्रियाताईंच्या बाजूला असताना सुप्रियाताई अजितदादांच्या घरी जाऊन संभ्रम कशाला निर्माण करतील? आशा काकींना त्या भेटायला गेल्या होत्या, अनेक दिवसानंतर त्या बारामतीत आल्या होत्या. श्रीनिवास काकांनीच हे आपल्या सर्वांना सांगितलं होतं की त्या पुण्याला का मुंबईला होत्या. आणि मग एक गोष्ट सिद्ध होते की हृदय नाही तर भावना ह्या कुठेतरी आत्यांकडे आहेत, नाही तर सुप्रियाताईंकडे आहेत. जेव्हा काटेवाडीला त्या गेल्या होत्या तिथंच अजितदादांचं घर आहे आणि त्या घरी काकी आहेत. जेव्हा कळालं सुप्रियाताई गेल्या आणि तिथं नमस्कार घेतला, आशीर्वाद घेतला. आता त्यांच्या मुलाने दुसरी भूमिका घेतली असेल, स्वार्थी भूमिका घेतली असेल, त्यात आईचं काय चुकलं, काकींचं काय चुकलं? उलट तिथं जो परंपरा आहे, जे काय कल्चर आहे, संस्कृती आहे आपली, ती आत्यांनी तिथं म्हणजे सुप्रियाताईंनी जपली आणि हेच कुठंतरी विरोधकाच्या पोटामध्ये दुखायला लागले असं कुठेतरी म्हणावं लागेल. devendra fadnavis साहेबांकडनं संस्कृती आणि विचारसरणी याची अपेक्षा आपण करू शकत नाही. आणि जे चिल्लीपिल्ली अजितदादांनी इतर जे काही टीव्हीवर बोलणारे पाळलेली आहेत, नाही ठेवलेली आहेत, त्यांच्याबद्दल तर बाजारी लोकांबद्दल न बोललेलं जास्त योग्य.
अमोल मिटकरी. यावर devendra fadnavis म्हणले दादा की हे सगळं भावनिक रणनीती खेळली जाते. सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या घरी गेले तेव्हा devendra fadnavis म्हणले भावनिक रणनीती.
भावना आमच्याकडे आहेत. आता काटेवाडीला गेल्यानंतर आजीला नाही तर काकीला भेटणं ह्यात काय चुकलं? हीच तर परंपरा आहे, हीच तर संस्कृती आहे. आता devendra fadnavis साहेब ज्या दिवसापासून सत्तेत या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, राजकीय संस्कृतीची वाट लागलेली आहे. त्यामुळे devendra fadnavis साहेबांना संस्कृती कधी कळायची? त्यांना सोयीची संस्कृती नाही तर सोयीचं राजकारण कुठे ते कळतं. त्यामुळे असंवेदनशील कॉमेंट हा devendra fadnavis असतील नाही तर त्यांच्या नेत्यांकडनं केला असं माझं मत आहे.
दादा, पीडीसी बँक रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहते.
पीडीसीसी बँकेच्या संदर्भात तुम्ही रात्रीपर्यंत चालू होत्या पीडीसीसी बँका.
त्यांचा प्रश्न मग.
अजित पवारांचं म्हणणं आहे की तुम्ही पाहिलात का आणि त्या कामासाठी चालू असतील, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही जे आरोप करतात ते आरोप खोटे.
रात्री 12.
मी कुठं नाही म्हणलं त्या कामासाठी चालू नव्हत्या, त्या नक्कीच कामासाठी चालू होत्या. पण मी ह्याच्या आधी 10 दिवसाआधी एक कॉमेंट केली होती, ट्विट केली होती की सामान्य लोकांना पीडीसीसी बँक आणि बारामती बँकेतून 500 रुपये मिळत नाही. मग त्याचा अर्थ त्या पैशाचा कुठेतरी ना कुठेतरी वापर होतोय. आता सामान्य लोकांना 5 पर्यंत बँक चालू असते, आता इथं 1 पर्यंत चालू आणि त्याच्यात ती काम करत होते, पण ते कशाचं, तर पैसे वाटपाचं काम कुठेतरी केलं जात होतं असं लोकांचं मत आहे. आणि मग तिथून पैसा लोकांपर्यंत जायचा, तो तिथं दिला जायचा असं लोकांचं तरी मत तिथं झालेलं आहे. त्यामुळे कोणाचं काम पीडीसीसी करत होतं याच्या आधी पीडीसीसीच्या कर्मचाऱ्यांनी दुर्दैवाने हा त्यांचा प्रचार केला आणि आता पीडीसीसी बँक रात्री 1 पर्यंत.